बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक ग. वा. बेहेरे लिखित एक लघु कादंबरी उंच उंच आणखी उंच, भाग दुसरा. दादासाहेब गोव्याला गेले. नेहमीप्रमाणे त्यांचं आगमन हा कौतुकाचा विषय झाला. त्यांचं भाषण हे स्फोटक आकडेवारीनं भरलेलं आणि तरीही नेटकं होतं. अनेकांनी त्यांचं अभिनंदन केलं. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या लंचनंतर सभेचं कामकाज संपल्यासारखंच होतं. पुष्कळ मित्रांचा गराडा त्यांच्या भोवती होता. भेटीगाठीची पुष्कळ निमंत्रणं होती. गोव्यात निघणाऱ्या नवीन कापड गिरणीबाबत आणि साखर गिरणीबाबत त्यांच्या समवेत असलेले असिस्टंट मॅनेजर्स गोवा सरकारशी वाटाघाटी करीत होते. त्यातही त्यांना कदाचित भाग घ्यावा लागणार होता. केवळ सवयीनं ते साऱ्या गोष्टी नेटकेपणानं करीत होते. पण कुठेतरी त्यांना मनातून गर्दीचा कंटाळा आला होता. त्यांनी युक्ती प्रयुक्तीनं सर्वांना वाटेला लावलं आणि ते एकटेच मांडवीच्या सूटमध्ये येऊन बसले. दारू, सिगारेट ही व्यसनं त्यांनी हेतुपुरस्सर दूर ठेवली होती. केवळ व्यवसायाला गरज म्हणून ते अशा पार्टीत सामील होत नाही असे नाही, पण प्रत्येक क्षणाचा वाजवी उपयोग करण्याच्या त्यांच्या हट्टाला व्यसन परवडण्यासारखं नव्हतं. त्यांना थकल्यासारखं वाटत होतं. ते अंथरुणावर पडल्या पडल्या शांतपणे विचार करीत होते. पण नेहमीसारखे ते विचार नव्या उद्योग प्रकल्पासंबंधी किंवा व्यवस्थापनातील काही सुधारणांबाबत नव्हते. ते विचार स्वतःबद्दलचे होते. आपण बायकोला प्रश्न विचारला की तू सुखी आहेस ना, पण तोच प्रश्न तिनं आपल्याला विचारला असता तर काय उत्तर दिलं असतं आपण? आपण सुखी आहोत का? सुख कशाला म्हणतात? संपत्ती कशासाठी मिळवायची? स्त्रीचा माणसाच्या आयुष्यात उपयोग काय? प्रेम प्रेम म्हणतात ते खरं कुठं असतं का? का स्त्री पुरुष संबंधांचं सुरक्षित स्वरूप म्हणजेच प्रेम? आपल्या आयुष्यात तशा खूप स्त्रिया आल्या, नाही असं नाही. शालिनी ही तर आपण हेतुपुरस्सर आपल्या आयुष्यात येऊ दिली. लोकांचं लक्ष वेधून घेईल इतकी ती देखणी, सुंदर, संसारातील एक शोभादायक वस्तू. शिवाय आपल्या आयुष्यात व्यत्यय न आणू शकणारी परावलंबी, स्वतःच्या हीन कुळामुळं खालच्या मानेनं वावरणारी, आपण दिलेल्या सन्मानामुळं आपल्याला अंकित असणारी. तिच्या व्यतिरिक्त ज्या स्त्रिया आयुष्यात आल्या त्या परदेशात घटकाभर करमणुकीसाठी आल्या.
त्यांनीही काही काळ आयुष्य सुखद केलं, पण व्यत्यय आणला नाही. स्त्रियांचा पुरुषांच्या पराक्रमी जीवनात काय उपयोग आहे? कोणत्या स्त्रीनं आपलं आयुष्य बदललं असतं आणि आपण बदलू दिलं असतं का? असा हट्ट कुणी धरलाच असता तर आपलं त्या स्त्रीशी पटलंच नसतं. का मायेनं जिव्हाळ्यानं पुरुषाच्या पराक्रमाला फुंकर घालून तो वाढवणाऱ्या स्त्रिया असतात? असतील, असतील. नव्हे होती वसुधा. वसुधेला आपण विसरू शकलो नाही हेच खरं. नाहीतर तिची आठवण व्हावी म्हणून आपण आपल्या मुलीचं नाव वसुधा कशाला ठेवलं असतं? लहानपणी अगदी अर्ध्या कच्च्या तारुण्यात वसुधेला आपण झिडकारलं. आपण तिच्या प्राप्तीच्या लालसेनं सोनगडमध्येच घुटमळत राहिलो असतो तर कदाचित पुढं मागं ती मिळालीही असती. पण मग आजचं आपलं कर्तृत्व जगाला कधी दिसलं असतं काय? फार तर तिथल्या शाळेत एखादा ट्रेंड मास्तर, वसुली कारकून किंवा मुनीमजी यापेक्षा मोठे विश्वच आपल्याला दिसलं नसतं. वसुधेनं जे अंगार फुलवले त्यातूनच आपल्या उद्योगप्रियतेची ज्वाला भडकली. तिला त्यातलं काही माहीत असेल का? तिला राहू देत, पण उत्तमला तरी आपलं नाव ऐकून माहीत असेल का? देवधर मास्तरांचा आपल्यावर लोभ होता. त्यांना वर्तमानपत्रातून निदान आपलं मोठेपण कळलं असेल, पण त्या छोट्याशा गावंड्या गावात दादा चव्हाण नावाचा एक कर्तबगार माणूस मुंबईत वावरतो आहे ही जाणीव तरी असेल का त्याला? आणि आणि आपण तरी ती कुठं करून दिली आहे? आपण तरी आपलं वैभव, कीर्ती याचा थांगपत्ता गावकऱ्यांना कधी लागू दिला नाही. उत्तम निंबाळकर आणि वसुधेचं लग्न झालं एवढं आपल्याला कळलं. तेव्हा सुद्धा आपल्याला म्हणावा असा राग आला नाही, कारण तोपर्यंत आपण प्राप्त करून घेतलेल्या मोठेपणाला वसुधा सुद्धा जोडीदारीण म्हणून शोभली नसते. आता सोनगडला जायला पाहिजे, आत्ताच जायला पाहिजे. आत्ताच्या आपल्या अवस्थेवर तेच एक औषध आहे. दादासाहेब चटकन उठले. चौगल्यांना फोन करून त्यांनी शोफर सकट एक गाडी मागवली. आपल्या बरोबर आलेल्या व्यवस्थापकांसाठी निरोप ठेवले आणि ते गाडी घेऊन सोनगडच्या दिशेला निघाले. खान मालकाची ती इम्पाला गाडी वेगानं मार्ग आक्रमण करू लागली. त्याबरोबर शांतपणानं दादासाहेब रेलून बसले. आजपर्यंत सोनगडला जाण्याचं सुचलंच कसं नाही हेही त्यांच्या मनात येऊन गेलं. हिरव्या गार वृक्षराजीतून भांग काढल्याप्रमाणे रस्त्याचा सरळ पट्टा डोंगर माथ्यावरून चढत होता आणि वळण घेऊन उतरत होता. इंजिनच्या लयदार आवाजाबरोबरच दादासाहेबांचं मनही तृप्ततेनं डोलू लागलं.
सोनगडच्या आठवणी मनात घोळू लागल्या. सोनगडमधील त्यांचं बालपण, डोंगर उतावर असलेलं ते छोटंसं गाव, कौलारू घर, नारळ, फणस, आंबे यांच्या झाडीत लपलेलं सोनगड, तांबडे लाल रस्ते, रवळनाथाचं देऊळ, चित्रा आणि सुमित्रांचा संगम, कृष्णतीर्थाचा धबधबा, साऱ्या साऱ्या गोष्टी आणि आठवणी एकामागोमाग एक येऊ लागल्या. किती शांत आणि सुखद असा बालपणाचा काळ आणि त्यातून सर्वस्व व्यापणारी वसुधा. होय, बालपणाचं सारं काही वसुधेच्या नावातच गुंतून पडलेलं होतं. खरं तर काही समजण्याचं वयच नव्हतं ते, पण नको ते समजून सांगण्याचं शहाणपण वसुधेजवळ होतं. वसुधा दादासाहेबांच्या वडिलांकडे शिकायला येई, तसाच उत्तमही येई. आणखीही गावातील त्यातल्या त्यात श्रीमंतांची मुलं येत असत. शिक्षक म्हणून दादासाहेबांच्या वडिलांचा लौकिक मोठा होता आणि त्यांना मुलांना शिकवण्याची हौसही होती. सोनगडसारख्या कुग्रामात आपल्या वडिलांनी येऊन का राहावं हा प्रश्न दादासाहेबांना पडत असला तरी त्यावेळी सोनगड हे काही कुग्राम नव्हतं. एका जहागीरदाराच्या उपराजधानीचं नाव, मुन्सफाची कचेरी, उत्तम वाचनालय आणि मॅट्रिकपर्यंत शिक्षणाची सोय असलेली शाळा. शाळेत मुलं थोडीच असत, कारण गावही फार लहान होतं. गावात आसपास थोड्या वाड्या होत्या, म्हणून शाळेत 100-125 मुलं तरी होती. एकंदर गावावर दारिद्र्याची कळा होती. त्यामुळे मॅट्रिकपर्यंत शिक्षण पूर्ण करून उच्च शिक्षणासाठी जाणारा एखाद दुसराच मुलगा असे. बहुतेक सारी मुलं मध्येच कुठेतरी शिक्षण सोडायची. कोणी ट्रेनिंगला जाऊन मास्तर व्हायचं, तर कोणी चित्रा नदीच्या प्रोजेक्टच्या सर्वेचं काम होतं तिथं कामाला जायचे, तर कोणी घरची शेती पाहण्यासाठी, दुकानदारी पाहण्यासाठी शिक्षणाला रामराम ठोकत. परंतु पुष्कळ जण सैन्यात भरती होत. त्यामुळे मॅट्रिकच्या वर्गात असताना आपण तिघेच विद्यार्थी राहिलो होतो हेही दादासाहेबांना आठवलं. उत्तमचं आणि वसुधेचं लग्न झाल्याचं केव्हा तरी मुंबईच दादासाहेबांना कळलं होतं. तेव्हा क्षणभर दादासाहेबांना विलक्षण मत्सर वाटला होता. पण किती झालं तरी उत्तम हा एक खानदानी वतनदार होता. सोनगडची पाटीलकी त्याच्याकडे होती. गावाच्या मानानं मोठी जमीनही होती. त्याच्याशी बरोबरी करणं आपणास कधीही शक्य नाही हेही दादासाहेबांना माहीत होतं. मुंबईत येऊन आपलं नशीब काढण्यासाठी गड्या हुजऱ्याची कामं करण्यात दादासाहेब जेव्हा मग्न होते तेव्हाच वसुधेचं आणि उत्तमचं लग्न झालं होतं. दादासाहेबांचे वडील जर तेव्हा हयात असते तर त्यांना भेटण्याच्या निमित्ताने ते त्या लग्नाला गेलेही असते. परंतु मधल्या काळात त्यांचा मृत्यू झाला आणि दादासाहेबांचा एकमेव धागा तुटला. सोनगडला ना त्यांची जमीन होती ना घर होतं. त्यामुळं सोनगडला परत येण्यासाठी त्यांना काही कारणच नव्हतं.
त्यांच्या मनात एक कारण मात्र सारखं येत असे आणि ते म्हणजे वसुधा. गाव सोडण्यापूर्वी कृष्णतीर्थाच्या धबधब्यावर त्यांनी वसुधेला बोलावलं होतं. खरं म्हणजे ती आलीही नसती, परंतु दादासाहेब गाव सोडून जाणार म्हणून असेल, पण निरोपासाठी का होईना ती ठरलेल्या वेळी आली होती. उघडपणे तरुण स्त्री पुरुषांनी भेटण्याची गावात पद्धत नव्हती, त्यामुळं ती एक मैत्रीण बरोबर घेऊन आली. काहीतरी निमित्त काढून दोघांना एकटं जेव्हा बोलायला मिळालं तेव्हा दादासाहेबांनी आपण गाव सोडतो आहोत हे सांगितलं. त्याने अनेक स्वप्न तिच्यापुढे फुलवली. आजपर्यंत अत्यंत सावधपणे तिने दोघांच्या स्नेहाचं नातं शाबूत ठेवलं होतं. त्यांच्यात एक जवळीकही निर्माण झालेली होती. असेच काही दिवस गेले असते तर कदाचित अगदी सहजगत्या ते एकत्रही येऊ शकले असते. पण त्या स्नेहाला प्रेमाची फुलं आलेली नव्हती. धागे कच्चे होते. वसुधेला दादासाहेबांच्या डोळ्यांतील धग नेहमीच जाणवत असे आणि त्या आगीचं आपणाला आकर्षण आहे हे जसं तिला कळलं होतं तसं दादासाहेबांनाही कळलं होतं. पण काही गोष्टी वेळेवरच घडाव्या लागतात. कळ्या जबरदस्तीनं फुलवता येत नाहीत. आपलं तिच्यावर प्रेम आहे, आपण मोठे होणार आहोत, तोपर्यंत तिनं थांबलं पाहिजे असं काहीसं दादासाहेबांनी तिला सांगितलं. तिनं काहीच उत्तर दिलं नाही. तेव्हा अधीऱ्या मनानं दादासाहेब म्हणाले, बोल ना, काहीतरी बोल. काय बोलू? अजून तुमचा कशातच पाय नाही. मी थांबणार कशाच्या जोरावर? त्यातून तुम्ही गाव सोडून जात आहात. तुम्हाला इथं राहूनही काही करता येणार नाही. ह्या गावंढ्या गावात काय करणार मी? ज्याला काही करायचं आहे त्याला काय कुठेही करता येईल. पण मला खूप मोठा व्हायचं आहे, खूप शिकायचं आहे मला. इथं फार तर मास्तर होईन मी, तलाठी होईन. असल्या आयुष्यात काय मजा आहे? खूप मोठं व्हायचं, खूप पैसे मिळवायचे म्हणजे आयुष्यात सुख नक्की मिळतंय का? मोठं तर झालंच पाहिजे. या एवढ्याशा डबक्यात राहून वळवळणं, कसा तरी जीव काढणं म्हणजे आयुष्य फुकट घालवणं आहे. इथून बाहेर पडलंच पाहिजे. पण तुम्ही गेलात तर तुम्हाला परतायला किती वर्ष लागतील कुणास ठाऊक. तोपर्यंत घरच्या लोकांना काय सांगू मी? असं अधांतरी राहणं नाही जमायचं मला. आत्ता म्हणालात तर आत्ता तुमच्याबरोबर यायला मी तयार आहे. आत्ता? आत्ता मी तुला कुठं नेणार? आणि आपण जगणार कसे? आणि तुला बरोबर घेऊन गेलो तर मी शिकणार कसा? हा तर अविचार आहे. तो निर्णय तुमचा तुम्हालाच घ्यायला पाहिजे. मी वादळात उडी मारायला तयार आहे. सर्वनाश झाला तरी मला चालेल, पण असं लोंबकळत मात्र मी राहणार नाही.
तुला तुला कसं समजत नाही वसुधा? आत्ताच्या माझ्या अवस्थेत नाही मला पुरेसं शिक्षण, नाही कुणाचा आधार, नाही माझ्याजवळ पैसा. मी तुला नेऊन करणार काय? हे पहा, तुम्हाला लवकर निर्णय घेणं भाग आहे. इतके दिवस मला लग्ना वाचून ठेवलंय हे सुद्धा खरं म्हणजे माझ्यावर उपकारच आहेत. आमच्या कुटुंबात ही पद्धतच नाही आणि ही संधी चुकली तर तुमची माझी पुन्हा गाठ पडणार नाही. असं असं करू नकोस वसुधा. मला मला थोडा तरी वेळ मिळायलाच हवा. मला थोडे तरी हातपाय हलवलेच पाहिजे. तुला सुखात ठेवता येईल का? सुखाच्या तुमच्या आणि माझ्या कल्पना निराळ्या आहेत. मी सुख बाहेर शोधत नाही, आत शोधते. लौकिकात आणि पैशात मला सुख वाटत नाही. तुम्हाला माहीत असेलच की उत्तमची माझ्याशी लग्न करायची इच्छा केव्हापासून आहे. घरातील लोकांचा त्याला विरोध असण्याचं काही कारणच नाही आणि तुमच्याबरोबर माझं लग्न होणार नसेल तर उत्तमला नाकारण्यात अर्थही नाही. नाही नाही, पण आपलं लग्न होऊ शकत नाही आणि उत्तमशीही होता कामा नये. ठीक आहे, मी जाते. तेच तेच बोलायला मला आवडत नाही. माझा निर्णय मी तुम्हाला सांगितला आहे. ती उठली. त्यांनी हाक मारली तरी तिनं मान मागे वळवली नाही. ती पुढं पुढं जात राहिली आणि वळणापलीकडे जाऊन अदृश्य झाली. त्यांनी मारलेल्या हाका तशाच त्या नीरव आसमंतात घुमत राहिल्या. आत्तासुद्धा गाडीत रेलून पडलेल्या स्थितीत त्या ऐकू येत होत्या. दादासाहेबांना पाठमोरी जाणारी ती वसुधा अजूनही आठवत होती. तिचा सडसडीत बांधा, लयबद्ध चाल आणि पावलागणिक नितंबावरून मागे फेकले जाणारे लांब सडक केस अगदी जसेच्या तसे त्यांना आठवत होते. इतका काळ लोटून गेला, पण वसुधेचे हे पाठमोरे चित्र त्यांना कधीही पुसून टाकता आलं नाही. तिनं चापून चुपून नेसलेल्या आणि नितंबावरून वर खांद्यावर जाणाऱ्या साडीच्या घडीत त्यांचं एक भाबडं मन तेव्हा जे अडकून पडलं होतं ते त्यांना मागे फिरवता आलं नव्हतं. मागे कोजागिरीच्या रात्री तिला घरी पोचवण्यासाठी ते गेले असता दार उघडेपर्यंत त्यांनी तिचा हात आपल्या हातात घेतला होता. तिची सडसडीत निमुळती बोटं त्यांच्या बोटात जेव्हा गुंफली तेव्हा त्यांच्या स्पर्शाच्या आवेगाला तिनंही जबाब दिला होता. किंचित कलती मान करून तिनं त्यांच्याकडे जेव्हा पाहिलं तेव्हा चंद्रप्रकाशानं उजळलेल्या तिच्या नजरेतलं आमंत्रण त्यांना कळलं. ते त्या आमंत्रणानं मंत्रमुग्ध झाले. तेवढ्यात दार वाजलं. हाताची पकड सुटली, नजरही फिरली आणि ती घरात निघून गेली.
तसा क्षण पुन्हा आलाच नाही. ते आमंत्रण डोक्यात तिष्ठत राहून गेलं. खेड्यातल्या छोट्या जगात चहूबाजूंनी पहारे असतात. या पहाऱ्यांतून एकांत मिळायला पुन्हा पौर्णिमा उगवलीच नाही. पुन्हा स्पर्शाची भेट झालीच नाही. पण तो जळता स्पर्श दादासाहेब आयुष्यभर बरोबर वागवीत होते. पहिल्या प्रथम त्यांनी शालिनीच्या स्पर्शात पहिल्या आठवणी विझवण्याचा प्रयत्न केला, पण त्या विझल्या नाहीत. उलट त्या अधिक पेटत गेल्या. शालिनी सुंदर होती. देहाचा नजराणा कसा द्यायचा याचं तिला ज्ञान होतं, परंतु दुसऱ्या देहाचा नजराणा कसा घ्यायचा यात ती अगदीच अनभिज्ञ होती. पुन्हा पुन्हा दादासाहेबांनी पहिल्या स्पर्शाची आग विझवण्यासाठी आवेगानं नव्या संगमोत्सुक स्पर्शाच्या डोहात बुडी मारली, पण तो स्पर्श तसाच राहिला, तसाच राहिला, पेटलेला, चेतलेला. स्त्रीत्वाचं सारं कसब लाघव शालिनीजवळ होतं, पण प्रत्येक वेळेला काहीतरी अपुरं राहिलं आहे अशी दादासाहेबांची जाणीव कधी संपली नाही. त्यांचा आवेग मध्येच संपे, वासना मध्येच विझून जात आणि अलिप्तपणे ते एकदम दूर होत. पहिल्या पहिल्यांदा शालिनीला हे विचित्र वाटे, पण मग असतात एकेकाच्या सवयी म्हणून तिनं तिकडं दुर्लक्ष केलं. तिच्यात समर्पणाचं आसव भरपूर होतं, पण चेतवणारं इंधन नव्हतं. हे तिच्या कधी लक्षातच आलं नाही. दादासाहेबांच्या हे लक्षात आलं होतं. त्यांनी चातुर्यानं आपली अतृप्ती अलिप्ततेत बुडवून टाकली आणि अलिप्ततेचं आणि व्यग्रतेचं एक नाटक उभं केलं आणि ते नाटकच अखेरी वास्तव बनलं. दुसऱ्या स्त्रीकडे जाण्याचा प्रयत्नही त्यांनी केला नाही, तो याच भीतीनं की तिथंसुद्धा वसुधा पुन्हा येणार आणि ऐन रतिसुखाच्या उत्कर्षाच्या वेळी सारा रंग बिघडवून टाकणार. पुढं जसजसे ते मोठे झाले, पैसा मिळू लागला, नाव लौकिक होऊ लागला, वेगवेगळ्या उच्चभ्रू स्त्रिया अवतीभोवती वावरू लागल्या, तेव्हा प्रत्येक सुंदर स्त्री दिसली की वसुधाचाच भास होऊ लागला त्यांना. सात्विक, भाबडं तरीही ईर्षेनं पेटलेलं आणि आक्रमक आव्हान त्यांना शोधून मिळालं नाही. परदेशात गेल्यावर नाव लौकिक किंवा प्रतिष्ठा ह्यांची संगत सोडून पुरुषी अहंकाराने त्यांनी पुन्हा काही स्त्रियांशी मैत्री केली. तिथल्या स्त्रियांचं दर्शन हे अगदी वेगळं होतं. त्यातल्या एक दोन स्त्रिया त्यांच्या चांगल्या लक्षात राहिल्या. त्या पुरुषांपेक्षा कोणत्याही तऱ्हेनं कमी नव्हत्या आणि मुख्य म्हणजे आपण स्त्री आहोत याची त्यांना जाणीवच नव्हती. स्त्री पुरुष संबंध ही एक नेहमीच्या गरजेची गोष्ट आहे यापेक्षा तिला त्यांच्या लेखी महत्त्वही नव्हतं.
वेगवेगळ्या कॉन्फरन्समध्ये त्या त्यांच्याबरोबर असत तेव्हाचा त्यांचा युक्तिवाद, व्यवस्थापन कौशल्य, अर्थशास्त्राचं ज्ञान या साऱ्या गोष्टीने ते चकित झाले होते. नाजूकपणाशिवाय किंवा भावूकपणाशिवाय स्त्री पुरुष संबंध असू शकतो नव्हे, तो अधिक चांगला असण्याची शक्यता असते, हा नवीन शोध त्यांना लागला होता. प्रथमतःच आपला पौर्वात्य संस्कार आणि पाश्चिमात्य संस्कार यांचा खरा संघर्ष त्यांना सोसावा लागला. उघड उघडपणे त्या वाटेल त्या लैंगिक गोष्टींवर चर्चा करीत, सुखाचे नवीन नवीन मार्ग शोधित. एवढंच नव्हे तर दादासाहेबांचं अज्ञान त्यांच्या लक्षात आणून देत, त्यांना स्त्री पुरुष संबंधातील सहकार्याचं, जबाबदारीचं ज्ञान शिकवीत. आपल्याला पुष्कळ गोष्टी कळत नाहीत हे त्यांच्या लक्षात आलं, पण त्याबद्दल त्यांना खंत वाटण्याऐवजी कुतूहल वाटत राहिलं आणि त्या कुतूहलाच्या ओढीनंच ते काहीतरी निमित्त काढून परदेशात जात येत. परंतु हे सारं नवीन ज्ञान होऊनही त्यांच्या अंतःकरणातून वसुधेला त्यांना निपटून टाकता आलं नाही. एखाद्या गोष्टीचं फाजील ज्ञान, अतिरिक्त सहकार व समानतेची जाणीव यामुळे बौद्धिक आनंद सापडला तरी त्यांची काहीतरी इच्छा अपुरीच राहिलेली होती. आपल्याला काय हवंय हे त्यांना नक्की कळत नव्हतं, पण आपलं काहीतरी हरवलं आहे ही जाणीव त्यांना कधी विसरता येत नव्हती. आरोग्यानं मुसमुसलेल्या रतिसुख हवं आहे अशी मागणी करणाऱ्या निरोगी बुद्धिमान स्त्रियांच्या शरीराशी एकरूप होताना सुद्धा एकदम अवचितपणे त्यांना आपल्या अंगाखाली वस्त्रविहीन वसुधा आहे असं वाटे. त्यांना हे कोडं कधी उलगडलंच नाही. वसुधेमुळं आपलं आयुष्य पूर्ण झालं असतं का? ही अस्वस्थतेची ओढ कायमची थांबली असती का? आणि मग लक्कन एक गोष्ट त्यांच्यासमोर उभी राहिली. जी गोष्ट मिळायला हवी ती गोष्ट मिळाली नाही म्हणून तर हे दुःख नाही. जी गोष्ट मिळण्यासारखी होती ती गोष्ट आपण नाकारली म्हणून तर ही अस्वस्थता नाही. वसुधा सुंदर होती, कमनीय होती, चतुर होती. मग सुंदर, कमनीय, चतुर स्त्रिया भेटूनही तिची ओढ का वाटते? 17-18 वर्षांची तरुण कोवळी वसुधा मॅट्रिक झालेल्या भवितव्य शोधू पाहणाऱ्या आपल्यासारख्या तरुणासोबत कोणत्या ओढीनं पळून जायला तयार होती? प्रतिष्ठा, सुस्थिरता धोक्यात टाकायला तिच्या मनात कोणतं सामर्थ्य निर्माण झालं असावं? ती तारुण्याची नैसर्गिक हाक होती की आपल्या कर्तृत्वावरील विश्वास होता तिचा?
तिनं आपली निवड स्पष्ट शब्दात केली. आपणही आपली निवड तितक्या स्वच्छपणानं केली. तिची निवड बरोबर होती का आपली बरोबर होती? आपण निवड केली त्याप्रमाणे आपलं भवितव्य घडविलं, नाव लौकिक मिळवला, पैसा आणि कीर्ती पायाशी खेचून आणली. ठरविल्याप्रमाणे आपण सारं सारं काही केलं. तरीही आपल्या मनात हुरहुर आहे हा भाग निराळा. पण आपला अंदाज काही चुकला नव्हता. आपण योजलेल्या रस्त्यावरून चालत गेलो आणि मुक्कामापर्यंत आलो. पण वसुधानं निवड केलेल्या रस्त्यावरून तिला जाता आलं नाही. आपण तिच्या हाकेला ओ देऊ शकलो नाही. मग ज्या रस्त्यानं तिला जावं लागलं त्या रस्त्यानं ती सुखी झाली असेल का? खरंच वसुधा आपल्या संसारात आता रमली असेल. उत्तम तसा हौशी आणि कर्तबगार माणूस होता. घरचा सधन होता. तिचा संसार आता फुलला असेल. आपल्याप्रमाणे तिलाही मुलं झालेली असतील. आपण सुखी झालो तशी तीही झाली असली पाहिजे. पण आपण सुखी झालो का? आपण यशस्वी झालो, सुखी झालो असं काही म्हणता यायचं नाही. वसुधेनं सुद्धा सुखी होता कामा नये. आपण तिला विसरू शकलो नाही, तिनं सुद्धा आपल्याला विसरता कामा नये. तिनं सुखी होताच कामा नये. गाडीला करकचून ब्रेक लागले तेव्हा दादासाहेब एकदम भानावर आले आणि त्यांनी बाहेर पाहिलं. त्यांच्या लक्षात आलं की सोनगडचा परिसर जवळ आला आहे. ब्रेक लागला होता तो गाडी सोनगडच्या रस्त्याला आत वळली म्हणून. कितीतरी वर्षांपूर्वीचं सोनगडच्या झाडाझुडपांचे सुगंध, रानचा वारा त्यांच्या अंतकरणात दडून बसले होते. ते एकदम जागे झाले. अजून थोडा थोडा सूर्यप्रकाश होता. ओढाळ गुरं झपाट्यानं सोनगडच्या दिशेनं चालली होती. रवळनाथाच्या मंदिराचा कळस आता दिसू लागला होता. सोनगडच्या परिसराचा स्पर्श त्यांच्या स्मृतिकोशांना झाला आणि एकदम ते भारावून गेले. असंच डाव्या बाजूच्या रस्त्यानं मैलभर गेलं की संगम लागतो. उजव्या बाजूला रस्त्यानं चढ चढत गेलं की कृष्णतीर्थाचा धबधबा लागतो आणि रस्त्यानं सरळ गेलं की पहिल्यांदाच शाळेची इमारत लागते. मात्र आता खूप बदललं असलं पाहिजे. त्यांनी नुकताच न्यू व्हिलेज इकॉनॉमिक्स या विषयावर एक प्रबंध वाचलेला होता. प्रबंध अर्थात त्यांच्या इकॉनॉमिक ॲडवायझरने तयार केलेला होता. नवनव्या औद्योगिक प्रगतीमुळे खेड्यात झालेले बदल हे त्या प्रबंधामागचं मूळ सूत्र होतं. भारतातील सगळी खेडी बदलली तरी त्याला त्यांची हरकत नव्हती, पण सोनगड मात्र त्यांना तसंच पाहायचं होतं. त्यांच्या मनातील 30-35 वर्षांपूर्वीचं चित्र त्या रंगात त्यांना हवं होतं. पण त्याचबरोबर त्यांना हेही माहीत होतं की ते चित्र जसंच्या तसं त्यांना पाहायला मिळणार नाही.
गाडी एका पेट्रोल पंपापाशी थांबली तेव्हा ड्रायव्हरने विचारलं, गाडी कुठं न्यायची? तेव्हा ते बावचळलेच. त्यांनी काही विचारच केलेला नव्हता. गावात जायचं म्हणजे कुणाकडे जायचं, कुठे उतरायचं, हे प्रश्न त्यांच्या डोक्यातच आले नव्हते अजून. वसुधा आता कुठे असेल? उत्तमचं घर पूर्वीच्याच ठिकाणी असेल का? त्याच्याकडे उतरणं बरोबर दिसेल का? हे सारे प्रश्न झटकन त्यांच्या डोक्यात येऊन गेले. मग त्यांनी पेट्रोल पंपावर अटेंडंटला खून करून बोलावलं. तो जवळ येताच त्यांनी त्याला विचारलं, गावात कुठं उतरण्यासारखं हॉटेल आहे का? छे हो, या गावात कोण उतरणार? मग इथं उतरायचं कुठं? काहीच सोय नाही? नाही असं कसं, धरणावर डाक बंगला आहे ना, तिथं सोय होईल. हो, न व्हायला काय झालं, उत्तम डाक बंगला आहे. किती लांब आहे इथून? जवळच आहे, 2-3 मैलावर. परत थोडं मागं गेलं की कृष्णतीर्थाकडे असा बोर्ड लागेल, त्या रस्त्यानं 2-2.5 मैल वर जा. कृष्णतीर्थ म्हणजे धबधबा ना? होय साहेब, पण तुम्हाला काय माहीत? अरे मी या गावचाच आहे, फार वर्षांनी येतोय. साहेब आपलं नाव काय? माझं नाव होय, नाव DN Chavan. पूर्वी मी इथं या गावातच राहत होतो. माझे वडील इथं मास्तर होते. इथं माझा एक बालमित्र राहतो, उत्तम निंबाळकर म्हणून. मग साहेब तुम्ही डाक बंगल्यावर कशाला राहता? त्यांच्याच घरी राहा ना, त्यांचाच आहे हा पंप. असं होय, पण आत्ता जात नाही, आता संध्याकाळ झालेली आहे. आता डाक बंगल्यावर जातो, उद्या सकाळी जाईन त्यांच्याकडे. मग साहेब असं करा, तुम्ही बरोबर आमचा पोऱ्या घेऊन जा, म्हणजे तुमची सोय व्यवस्थित होईल. दादासाहेब डाक बंगल्यावर पोहोचले तेव्हा चांगलंच अंधारून आलं होतं. डाक बंगला धरणाच्या अगदी काठावर होता. एक प्रचंड जलाशय त्यांच्या दृष्टीपथात आला. त्यांनी धरणाच्या भिंतीपलीकडच्या बाजूला पाहिलं तो त्यांना तिथं एक वसाहती दिसली आणि तिकडून मोठ्या रस्त्याला जाणारा एक रस्ताही दिसला. बराच वेळ त्या साऱ्या दृश्याकडे ते पाहत राहिले. या धरणामुळं सारं सोनगड बदललं असलं पाहिजे याविषयी त्यांच्या मनात खात्रीच झाली. या धरणाचं काम कितीतरी वर्ष रेंगाळलं होतं, पण बहुधा ते नुकतंच पुरं झालं असलं पाहिजे.
दादासाहेब डाक बंगल्यात आले आणि त्यांनी खानसाम्याला आपल्याला काय पाहिजे काय नको हे सांगितलं. बंगला नवीन होता, अद्ययावत साधनांनी व सोयींनी संपन्न होता. धरणामुळेच तिथं डाक बंगला बांधला गेला हेही उघड होतं. नाहीतर पूर्वी कृष्णतीर्थाच्या धबधब्याजवळ जी धर्मशाळा होती ती एकमेव उतरण्याची जागा ह्या गावाला उपलब्ध होती. या आडबाजूच्या गावाला आधी येणार कोण? ना इथं उद्योगधंदा ना सधन शेती. पण तसं नसेल. धरणाच्या पाण्यामुळे शेतीची कळा आता नक्कीच बदलली असेल. गावात वीजही आलेली होती, म्हणजे लहान मोठे उद्योगधंदे अपरिहार्य. आपलं स्वप्नातील सोनगडचं चित्र वाहून गेलं असणार हे कळायला दादासाहेबांना फारसा वेळ लागला नाही. दादासाहेबांनी मग गिझर लावून गरम पाण्यानं मनसोक्त स्नान केलं. डाक बंगल्यामध्ये अन्य कुणी नसल्यामुळं त्यांनी पायजमा शर्ट घातला आणि ते जेवणाची वाट पाहत व्हरांड्यातील आराम खुर्चीवर लवणले. आणि मग बघता बघता आठवणी चाळविताना त्यांना डुलकीही लागली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.